कसं असतं, तुमच्यातलाच एखादा व्यक्ती तुम्हाला मार्गदर्शन करतोय आणि आम्ही मार्गदर्शन करतोय यात फरक असतो. तुमच्यातलाच एक व्यक्ती इथून मार्गदर्शन करतोय ते वेगळं असतंय. तर सर्वांचे पुन्हा एकदा पुनश्च एकदा अभिनंदन. आणि आपल्या आता उपस्थित झालेले आहे, जोरदार टाळ्या वाजवून घ्या.
जय हिंद भावांनो. मी इथं अकॅडमीमध्ये यायच्या आधी गावाकडे प्रॅक्टिस करायचो. तिथं माझा टायमिंग 1600चा टायमिंग होता 5:30. मग इथं आलो, पुणे बिहार पडला होता. मग आता माझ्याकडे तर होते 2.5 महिने होते. मग 2 महिन्यामध्ये मी सरांना येऊन भेटलो, निलेश सरांना भेटलो. निलेश सर म्हणले काय अडचण नाही, होऊन जाते, फक्त मेहनत करायची सोडून मेहनत कर म्हणले. मग इथं आल्यावर सोमेश पहिल्यांदा सरांना मी विचारलं की इथं सगळ्यात कडक, मी आता थोडं असंच बोलतो, सगळ्यात जास्त कडक सरांचा ग्रुप कुठला आहे म्हणलं. मग त्यांनी सांगितले मला की सोमेश्वर सरचा ग्रुप हा चांगला आहे म्हणून. सोमेश्वर सरच्या ग्रुपमध्ये पहिल्या दिवशीच गेलो पळायला. मग दुसऱ्या दिवशी 13 तारखेला मी आलो होतो इथं, 15 तारखेला टेस्ट होती. मग 15 तारखेला 1600ची टेस्ट मारली. तिथं माझं गावाकडे यायच्या आधी 5:30 टायमिंग होता. इथं आलो, पहिल्याच टेस्टमध्ये 5:10 टायमिंग आला. मग BRV पडला. मग बीडला भरती होती माझी. बीडला गेलो, तिथं एकच ठरवलं, फक्त आता भरती मारायची म्हणलं, काही झालं तर ग्राउंड काढायचं. मग सर म्हणायचे, सुरेश सर म्हणायचे सारखं की आपल्याला किती जागा आहे त्याचं काय घेणं देणं नाही, आपल्याला फक्त एक जागा पाहिजे. त्यांचं मी हेच लक्षात ठेवलं आणि ग्राउंडला उतरलो. मग ग्राउंडला उतरलो की 4:55 मध्ये ग्राउंड काढलं. मग लेखीसाठी इथं आलो. वाणी सर अमोल सरचा काय विषय नाही. मग अमोल सरचं GK म्हणलं की काय तुम्हाला सांगायची गरज नाही. आणि बानू सर विज्ञान शिकवायचे. बानू सर आम्हाला टाइम टेबल एकदम असं खतरनाक कडक. तुम्ही पण असं तुम्हाला पण पुढच्या भविष्यासाठी शुभेच्छा माझ्याकडून. जी गरुड झेपला विद्यार्थी येते ना ती कधीच फेल होऊ शकत नाही. मी तुम्हाला गॅरंटी देतो, तुम्ही मेहनत करा, तुमचं काम होऊन जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.